नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 प्लॉट दाखवले, त्यानंतर 2 प्लॉटची अजून लागवड होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आज आपण जे 46 दिवस झालेला प्लॉटचा आपण आज व्हिडिओ बनवतो आहे आणि ह्या प्लॉटमध्ये छान प्रकारे अशी सेटिंग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं व्हिडिओ बनवण्याचं खूप मोठं कारण आहे. 26पासून तर 29 तारखेपर्यंत आपल्या मराठवाड्यात पाऊस दाखवला आहे. तुरळक ठिकाणी कमी जास्त पाऊस आपल्याला सांगण्यात येत आहे. तर माझं सांगणं एवढंच आहे की पाऊस आल्यानंतर आपल्या खरबूज प्लॉटला, टरबूज प्लॉटला काळजीपूर्वक फवारणी करा. कारण टरबूजवर एवढी डावणी असर नाही करत, पण खरबूजवर हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. पाऊस पडल्यानंतर खरबूज पिकावर डावणीचा खूप मोठा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. कारण माझ्याच 22 दिवसाचा म्हणजे 23 दिवसाच्या ज्या प्लॉटवर आहे त्याला थोडं माझ्याकडून पाणी जास्त झालं होतं, तर त्याच्यावर लगेच डावणीनं असर केलं होतं. म्हणजे ह्या पिकाला जास्त पाणी होणं, कमी पाणी होणं किंवा ढगाळ वातावरण, पाऊस पडणं हे थोडं पण सहन होत नाही. तर वेळोवेळी आपल्या फवारण्या चालू ठेवा. त्यापासून तुमचं डावणीचा बचाव होईन, भुरीचा बचाव होईन आणि करप्याचा पण बचाव होईन. तर शेतकरी मित्रांनो, 46 दिवस ह्या प्लॉटला पूर्ण झालेत आणि 46 दिवसानंतर ह्या प्लॉटमध्ये अशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसून येईल. काही सेटिंग लहान आहे, काही सेटिंग मोठी आहे. तर अशा प्रकारे सेटिंग तुम्हाला दिसून येतील. तर 46 दिवसानंतर ह्या प्लॉटची एकदम चांगल्या प्रकारे आणि उत्तम अशी सेटिंग झाली आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपल्याजवळ फळमाशीचे जे फळं आहेत ते खूप कमी प्रमाणात आहे. कारण त्यात सगळ्यात मोठं कारण आहे, शेतकरी मित्र काय करतात, जे फळमाशीचे ट्रॅप असतात ते मधी लावतात आणि मिओथ्रिनच्या स्प्रे पण घेतात, जेणेकरून आपला खर्च कसा आहे जास्त वाढत चालतो. पण आपण तसं न करता आपले जे फळमाशीचे ट्रॅप आहे ते आपण साईडला लावले. तुम्ही बघू शकता हे फळमाशीचे ट्रॅप आहे. तर सरळ सरळ सांगायचं मी म्हणजे जे फळमाशीचे माश्या बाहेरून येतात ते प्लॉटमध्ये जाण्याआधीच ह्या ट्रॅपमध्ये जातात आणि ते तिथंच मारतात आणि त्यापासून आपल्या फळमाशीचे म्हणजेच आपल्या खरबूज प्लॉटची बचाव होत असतो आणि ह्यामधून आपल्याला भरपूर असा फायदा होतो आणि ह्यात खर्च पण जास्त येत नाही. मिओथ्रिनच्या एवढ्या फवारण्या घेऊन जे शेतकरी आपलं सेटिंग पूर्ण होईपर्यंत 4-4 5-5 मिओथ्रिनच्या फवारण्या घेतात त्यांना हे घ्यायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही सापळे लावा, पण ते सापळे एका एकरमध्ये 10 ते 15 सापळे लावा, जेणेकरून तुमचं प्लॉटचं बचाव होईल. आणि सगळे साईडला लावा, मध्ये कोणी लावू नका, कारण मध्ये लावल्यानंतर फळमाशी त्या ट्रॅपपर्यंत जाईपर्यंत जे फळं दिसतील त्यांना डंक मारून ते तिथपर्यंत जातील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहतील. तर भेटूया आपल्याला लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.